नमस्कार. महात्मा गांधी जयंती जवळ आली आहे आणि महात्मा गांधी जयंतीचे भाषण तुम्हाला करायचं आहे. महात्मा गांधी जयंतीच्या भाषणाला तुम्हाला जावं लागेल. मग हे महात्मा गांधी जयंतीचे भाषण कसे करावे या संदर्भातला हा व्हिडिओ तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी. हा व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक आणि राजकीय लोकांना, ज्यांना ज्यांना महात्मा गांधी जयंतीचे भाषण करायचे आहे अशा लोकांपर्यंत नक्की शेअर करा. भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपण भाषणाची सुरुवात ही चारोळीतून करत असतो. म्हणजे महात्मा गांधी जयंती असो, अन्य कुठल्या महापुरुषांची जयंती असो, भाषणाची सुरुवात ही चारोळीतून करा, शेवट हा चारोळीतून करा असं मी नेहमी सांगत असतो. आता या सुद्धा महात्मा गांधी जयंतीच्या भाषणाची सुरुवात तुम्ही चारोळीतून कशी करायची याबद्दल थोडीशी माहिती देतो आणि मग महात्मा गांधी यांच्या जीवनाबद्दल माहिती देतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महात्मा गांधी जयंतीच्या भाषणाची सुरुवात करण्यासाठीची चारोळी देतोय. ज्यांनी लिहिली पारतंत्र्याच्या मुक्तीची गाथा, त्या राष्ट्रपित्यांच्या चरणी विनम्र माझा माथा, विनम्र माझा माथा. ज्यांनी लिहिली पारतंत्र्याच्या मुक्तीची गाथा, त्या राष्ट्रपित्यांच्या चरणी विनम्र माझा माथा, विनम्र माझा माथा. सन्माननीय विचारमंच, मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज महात्मा गांधी जयंती, महात्मा गांधी जयंती निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. अशा पद्धतीनं सरळ सरळ सुरुवात करा आणि मग इथून पुढं महात्मा गांधीजींच्या जीवनाबद्दल तुम्हाला मिळालेली माहिती सांगा. आता मी ती माहिती तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक ऐका. महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर या ठिकाणी झाला. महात्मा गांधींना लोक बापू, राष्ट्रपिता या नावाने त्यांना सर्वजण आबालवृद्ध ओळखत आहेत. तसं पाहिलं तर महात्मा गांधी यांचं संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. वडिलाचं नाव करमचंद, आईचं नाव पुतळाबाई. महात्मा गांधी यांच्या पत्नीचं नाव कस्तुरबा. म्हणजे महात्मा गांधीबद्दल ही माहिती थोडक्यात सर्वांना आहेच, पण आपल्या भाषणातून यावी, आपल्याला ती माहीत असावी म्हणून ही माहिती तुमच्यापर्यंत देतोय. म्हणजे महात्मा गांधी यांनी उभी हयातभर जातीभेद निर्मूलनासाठी प्रयत्न केले. म्हणजे संत कबीरजीच्या ओळीप्रमाणे सांगायचं झालं तर, जाती न पूछ साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडा रहेंदो म्यान. म्हणजे साधूची, ज्ञानी माणसाची जात विचारात घ्यायची नसते, तर त्याचं ज्ञान विचारात घ्यावं लागतं. जाती ना पूछ साधू की पूछ लीजे ज्ञान, मोल करो तलवार का पडा रहेन दो म्यान. म्यान महत्वाचं नाहीये, म्यानातली तलवार महत्वाची आहे. तसं माणसाची जात महत्वाची नाहीये, त्या जातीतला माणूस महत्वाचा आहे. आणि याच पद्धतीनं महात्मा गांधीजींची सुद्धा शिकवण होती की माणसाला माणसासारखी वागणूक मिळाली पाहिजे आणि सर्व जाती धर्मातल्या माणसाला समान अधिकार मिळाले पाहिजे. मग यासाठी महात्मा गांधीजींनी जाती धर्म हा जो भेद आहे तो भेद कमी करण्यासाठी उभी हयातभर प्रयत्न केले. म्हणजे त्यांना वारसा जगद्गुरु तुकोबारायांसारखा होताच की जाती भेद अमंगळ मानणारे संतांची भूमी आहे आणि तिथं जाती धर्माच्या बद्दल दरी नसावी यासाठी महात्मा गांधीजींनी उभी हयातभर प्रयत्न केले. यानंतर महात्मा गांधीजींनी चले जाओ, करा किंवा मरा या घोषणा केल्या. म्हणजे चले जाओ म्हणणारे महात्मा गांधीजी इंग्रजांना आपल्या वक्तृत्वातून अहिंसेच्या मार्गाने तुम्ही जा इथून, असहकार चळवळ असेल, चले जाओ, करा किंवा मरा या ज्या महात्मा गांधींच्या घोषणा आहेत, या घोषणेतून, त्यांच्या वक्तृत्वातून, त्यांच्या घोषणेतून देशातल्या नागरिकाला पेटून उठायला लावणारं त्यांचं वक्तृत्व होतं, त्यांच्या घोषणा होत्या. आणि यातूनच इंग्रजांना परत जायला भाग पाडलं ते महात्मा गांधी. असहकार चळवळ म्हणजे अहिंसेच्या मार्गानेच त्यांनी प्रयत्न केले. अहिंसा आणि सत्य हे जे दोन गोष्टी आहेत याची शिकवण म्हणजे अहिंसेची आणि सत्याची शिकवण महात्मा गांधीजींनी फक्त देशालाच दिली नाही, तर याचा आदर्श संपूर्ण जगाने घ्यावा अशा पद्धतीची अहिंसेची आणि सत्याची शिकवण महात्मा गांधीजींनी जगाला दिली. म्हणजे जगानं महात्मा गांधीजींकडून अहिंसा आणि सत्य या दोन गोष्टी घेतल्या आणि म्हणून जगामध्ये जगविख्यात वक्ते, एक साधी राहणी उच्च विचारसरणी हे सुद्धा जगाला शिकवण आहे महात्मा गांधीजींची. महात्मा गांधीजींची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हे आज प्रत्येक युवकाला त्यांच्याकडून ही शिकवण मिळते. त्यांचा स्वतःचा वेश पाहिला तर अत्यंत साधा, म्हणजे माणूस कितीही सुटबुटात असला, कितीही प्रचंड चांगल्या पोशाखात असला, कितीही बाहेरून झगमगाट असला आणि आतून त्याचे विचार जर बुरसटलेले असतील तो माणूस काय कामाचा. आणि म्हणून राहणी साधी असावी पण विचारसरणी उच्च असावी. आता उलट होतंय, राहणी सुटबुटात आहे पण विचारसरणी खालावलेली आहे. महात्मा गांधीजींनी जगाला दाखवून दिले की साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ठेवा. म्हणजे महात्मा गांधीजींनी तुम्हाला आम्हाला सर्वांना साधी राहणी, उच्च विचारसरणी, अहिंसा या काही गोष्टी शिकवल्यात. म्हणजे अहिंसेच्या मार्गानं तुम्ही जिंकू शकता हा एक विचार महात्मा गांधीजींनी तुम्हाला आम्हाला दिलेला आहे. महात्मा गांधीजींचं जे असहकार चळवळीमध्ये फार मोठा वाटा तर होताच, पण सत्याचा मार्ग कधी सोडू नका ही जी शिकवण होती, या शिकवणीनं महात्मा गांधी जगामध्ये पॉप्युलर झाले. म्हणजे देशाला तर त्यांचा अभिमान आहेच, ते राष्ट्रपिता होते. या आणि अनेक गोष्टीतून महात्मा गांधी घराघरात गेलेले आहेत, देशात गेलेले आहेत, जगभरात गेलेले आहेत. आणि आज आम्हाला अभिमान आहे, आज आम्हाला गर्व आहे की आम्ही त्या देशात राहतोय ज्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजींनी उभी हयातभर प्रयत्न केले. महात्मा गांधीजींच्या जीवनाबद्दल तुम्ही ही जी माहिती देणार आहात, मग असहकार असू द्यात, त्यांच्या घोषणा असू द्यात, जातीभेद निर्मूलनाचं कार्य असू द्यात, सत्य, अहिंसा या सगळ्या गोष्टी तुम्ही पटवून दिल्याच्या नंतर तुम्ही परत भाषणाचा शेवट सुद्धा चारोळीतूनच करा. जसं मी भाषणाच्या सुरुवातीला एक चारोळी तुम्हाला सांगितली, तसं आता भाषणाच्या शेवटी एक चारोळी कोणती घ्यायची ते सांगतो. महात्मा गांधींच्या जीवनाबद्दल बोलून झाल्याच्या नंतर भाषणाच्या शेवटी तुम्ही ही चारोळी वापरू शकता. ती चारोळी तुम्हाला सांगतो. सत्याग्रहाचे शस्त्र घेऊन, सत्याग्रहाचे शस्त्र घेऊन गांधी स्वातंत्र्याचा लढा लढले, अहिंसेने स्वातंत्र्य मिळवणारे ते जगाचे प्रेरणास्थान ठरले, ते जगाचे प्रेरणास्थान ठरले. शेवटी अशी चारोळी घ्या आणि मग बोला की बोलण्यासारखं खूप आहे, बोलणारे अनेक आहेत आणि त्यामुळे मी माझे लांबत जाणारे भाषण याच ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र असं म्हणून तुम्ही भाषणाचा शेवट करा. पण मध्ये जेवढं काही तुम्हाला महात्मा गांधीजीबद्दल बोलता येईल तेवढं महात्मा गांधीजीबद्दल बोला. मग महात्मा गांधीजीबद्दल आणखी मध्ये एखादी चारोळी टाकायची असेल तुम्हाला तर दुसरी सुद्धा चारोळी देतो, ती चारोळी नीट ऐका, वाटलंच तर लिहून घ्या. सत्य आणि अहिंसेचे धडे दिले तुम्ही आम्हाला, सत्य आणि अहिंसेचे धडे दिले तुम्ही आम्हाला, कोटी कोटी प्रणाम करतो बापू आम्ही तुम्हाला, बापू आम्ही तुम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. असं चारोळी घेऊन सुद्धा तुम्ही भाषणाचा शेवट करू शकता. म्हणजे भाषणामध्ये जर गांधींजीबद्दल या चारोळ्या टाकल्या, शेरोशायऱ्या, चारोळ्या, कवितेच्या ओळी आणि इतर काही गांधींजीबद्दल असेल तर जर टाकलं तर ते भाषण तुमचं अधिक रंजक होईल. गांधींजीबद्दल जेवढी मिळेल तेवढी माहिती टाका. मग त्यांची माहिती तुम्ही यूट्यूबवरून घ्या, इतर गुगलवरून घेऊ शकताय. अशा पद्धतीनं महात्मा गांधीजी यांच्या जीवनावरलं भाषण तुम्ही करू शकता. आमच्या अनेक व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या महापुरुषाच्या जयंतीचे भाषण कसे करावे, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, वेगवेगळ्या सण, राष्ट्रीय सण आणि इतर माहिती आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देतोय. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, चांगली कमेंटसुद्धा टाका आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या इतर मित्रांना, इतर विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना सुद्धा शेअर करा. आमचं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण असतं. या प्रशिक्षणात आम्ही तुमची संपूर्ण तयारी करून घेतो. स्टेज डेअरिंग सुद्धा आम्ही तुम्हाला 3 दिवसात मिळवूनच देतो. आमच्या भाषण कला प्रशिक्षणात सहभाग नोंदवण्यासाठी अथवा 2 दिवसाचं प्रशिक्षण जॉईन करण्यासाठी अथवा आमचं भाषण कलेचं जे पुस्तक आहे त्यामध्ये सर्व जयंतीचे भाषणं आहेत, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि सर्व प्रकारची भाषणं आहेत. वाढदिवस, लग्न वाढदिवस, अंत्यविधी, सेवानिवृत्ती, सगळे भाषणं एका पुस्तकात. हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. आणि आमचं निवासी प्रशिक्षण जसं लोणावळ्याला प्रत्येक महिन्याला होतं तसंच आता मराठवाड्यातल्या लोकांसाठी मराठवाड्यामध्ये आम्ही एक ठिकाण ठरवत आहोत आणि त्या ठिकाणी मराठवाड्यातल्या लोकांना कमी फीसमध्ये हे प्रशिक्षण असणार आहे. लोणावळ्यातलं जरा जास्त फीसमध्ये आहे, कारण तिथं हॉटेल वगैरे सगळ्या सुविधा महाग आहेत आणि तेच प्रशिक्षण मराठवाड्यामध्ये घेतलं जाणार आहे, ते कमी फीसमध्ये असणार आहे. मराठवाड्यातलं प्रशिक्षण अथवा लोणावळ्यातलं प्रशिक्षण तुम्हाला जे जमेल ते प्रशिक्षण करण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.